तर मंडळी, आमचा बालू माझी सायकल चालवण्यासाठी नेवलाय. हे सायकल नाही त्याला चलवायसाठी आता मी देवला आली. आता घंटाभर चलू म्हणलो. थांबा, तुम्हाला दाखवते कसं नेवलाय. ये रे बाला, आजा बाहर. आता स्टोर रूम मधून सायकल काढलाय. शोरूम नाही, स्टोर रूम आहे ते, समजा सामान ठेवायचं. मंडळी, आता मी सायकल बालाला दिली. आता त्यानं कसं सायकल खेळतय, त्यानं कसं सायकल खेळतय ते बघत बघत आता ऊस खाणारे मंडळी. चला बाहेर. तर मंडळी, हे ऊस मामा आणलेले आहेत, म्हणजे दीदीचे पप्पा खाण्यासाठी ऊस. दादा, छोटू का खावला लाव रे? छोटू, तू का खावला माय? उच तोंड बघा कचे झाले. दादा, तू का खावलास? ऊस बी खावलाय आणि सायकल बी चलू लागले. दोन्ही एक हजार करायला पोरग हे. हाय कर आता, हाय कर, हाय कर ना.
हे वाल काढलं की वरच.
कुठली? मग ते पोरच काढलं असतील त्या दिवशी.
कवा काढलंय?
मला का माहित, हवा मारायला तुम्ही चेकेला असाल. हा? हाय बघा, हे येत की.
त्याचं
मग काढाय आणा जावा तेव्हा का तिथं हाय बघा.
चकनट काढलं त्याचं.
चकनट काढलंय नाही, मग ते काढावून काढले आता कोणतं काय की माय.
कोण काढलंय? ते वाल काढाय नाही, हे निघाल्या पुरा.
मग आता आता कसं त्याचं?
वरच हे काढलंय.
का काढलंय? पैप बसताना निघालंय का आणि कसं झालंय की बघा त्याला.
पुढचं असलं राहतंय ते.
हा, तसलं राहतंय. तुम्ही बघाय नाही, मी बी बघाय नाही त्याला आणलं.
अरे, ह्याचं हे निघालंय की रे असलं नट, चकनट नाही केला हे पुढचं ते.
हा.
आवाज टिक नाही, उपसून निघाले. कुठं पडले का बघ कुठं.
बोंब आल्या म्हणून तुम्ही जुनी सायकल हेव का असले टायर नाही ते आणलाव नाही मला.
हे?
आहे का बरं? खरं सांगा.
तर उठ रे.
सांगा सरक बाला. ते स्टँड लाव, स्टँड लाव बाला. अय, त्याचा पैसे काय लावणी तसं तुम्ही पहिलंच म्हणाल तर गोऱ्या तुझी नकलीची सायकल आहे, नकलीची सायकल आहे म्हणून म्हणालतास का नाही रे? नकली नकली म्हणालतास का माझ्या सायकलीला?
कशाचं?
ही सायकल माझी नकली आहे म्हणालतास की?
नकलीच आहे की.
बघा.
डुप्लिकेट आहे.
डुप्लिकेट आहे म्हणून माय. आहे का तिकडं? बघा मंडळी, माझी नकलीची. मी आणा आणा म्हणल्या नवरा मला कटाळून जुनी सायकल आणलाय कमी पैशाची. कस करू मी? रड काय करणार आता? ऊस खाती मंडळी.
येते आता.
साईकल नवीन आता नंतर फॉलो करू.
तर मंडळी, माझ्या भावाकडे सायकल होती म्हणून मी इडसीनान म्हणले, तर कट्टाळले दीदीच्या पप्पा आणि आणले जुनी सायकल. तर माझा भाऊ म्हणला, ही जुनी सायकल हाय म्हणला, जुनी सायकल म्हणलास का नाही?
बस माझा बस. माझा म्हणला.
बघा मंडळी, कस करू मी.
काय नाही, ऊस खातो. मामा.
काय नाही मंडळी, ऊस खाते मी.
कर द्या तिला.
तर मंडळी, हो का, गावाकड बक्कळ जागा राहते म्हणून सायकल्या बिकल्या शिकता करता आम्ही.
ढकल रे बाजू जरा. बालू ढकल.
बाला धर तिला.
हा बस आहे, पडणार काय तू?
आई खरं सांगा.
पायपावर घाल नका रे, पायपावर नाही, पाईप कडला घ्या.
तर मंडळी, आता बाहेर सायकल खेळून खेळून पुरे होजेपर्यंत सायकल खेळले आणि आता घरी आलो. घरी आलो तर बघा माझी लेकरं किती पसारा टाकल्यात. ठेव का बघा, हे का खेळ भांडी ह्यांची, हे समद घर समद टाकत्यात. उग 5 मिनिट जर मी घर सोडून गेले एवढं वक्त घर करत्यात लई लई लई. आणि हो का आता एवढे कपडे घडी करते. तर मंडळी, माझी व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय. तर मंडळी, एवढली धुणं हाय आता हे समद म्हणजे दिवल्याला धुणं हाय. आता ह्याला घडी करून ठेवते पट्ट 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 पट्ट. मग मंडळी, लई थंडी हा इकडं आमच्या इकडं तर तळ असल्यामुळं का करावं आहे थंडीला. थंडी हाय गावला, तळ हाय, पण घरोघर पाणी नाही आमच्या. लई दुष्काळी दुष्काळ हाय आमच्या गावला. का करावं, रोडनं पाणी चाले खरं, घरला घरला पाणी येणार आमच्या घरोघर. आता 1.5 वर्ष झालं गावला तळ आहे खरं, घरला हा वर आबादीवर पाणीच नाही. संधी आता ही एक रोज एवढेच कपडे पडतात मंडळी, एवढे घडी करते आता. छोटू का खावलाला थांबा तुम्हाला. तर मंडळी, मी कपडे घडी करायला आणि छोटू बघा बिस्किट कसं खावलाले. मी त्याला काय तर खाया दिली अशी त्यानं मला सोडून राहायचं ना. थांबा तुम्हाला दाखवते. छोटू का करायला बिस्किट खावलाला? खरं सांगा, खरं सांगा.